नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना ओ पी एस आणि डी एमध्ये वाढ, मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले, चला तर जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र सरकारी कर्मचाऱ्यांनी राज्य सरकारला येत्या अर्थसंकल्पात महागाई भत्ता आणि ओ पी एसशी संबंधित निवडणूक आश्वासन पूर्ण करण्यास प्राधान्य देण्याची विनंती केलेली आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पवार यांना लिहिलेल्या पत्रात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर थकबाकीसह महागाई भत्ता वाढविण्यात यावे अशी मागणी केली आहे. सर्व कर्मचाऱ्यांसाठी ओ पी एस लागू करण्याची मागणीही फेडरेशनने केलेली आहे. एक मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेल्या सुधारित पेन्शन योजनेसाठी कोणताही विलंब न करता अधिसूचना जारी करण्याची ही मागणी सरकारला केली आहे. डी ए आणि ओ पी एस व्यतिरिक्त मागणी काय आहे, चला तर पाहूया. डी ए आणि ओ पी एस व्यतिरिक्त फेडरेशनने घरभाडे भत्ता आणि थकबाकीसह इतर संबंधित भत्ते वाढवण्याची मागणीसुद्धा सरकारकडे केलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी काय उत्तर दिले, चला तर पाहूया. आर्थिक अडचणीमुळे निधीत कपात होण्याची शक्यता असल्याच्या चिंतेला उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले की सरकार कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकरच पूर्ण करणार आहे, असे त्यांनी आश्वासन दिले. येत्या अर्थसंकल्पात मागण्यांची पूर्तता करण्याचा प्रयत्नही केला जाईल, असाही आग्रह फडणवीस यांनी धरलेला आहे.